वर्षातील 365 रात्रींपैकी एक रात्र अशी असते जिथे विज्ञानाचे नियम थांबतात आणि अध्यात्माची शक्ती सुरू होते. एक अशी वेळ जेव्हा असं मानलं जातं की स्वर्ग आणि पृथ्वीमधील अंतर पुसले जाते. या विश्वाचे दरवाजे उघडतात आणि एक अनाकलनीय ऊर्जा आपल्या अगदी जवळ येते. ती वेळ म्हणजे महाअष्टमीची मध्यरात्र. पण या रात्री नक्की कसं काय घडतं याची भीतीही वाटते आणि आकर्षणही. ती वेळ आहे संधिकाळ, अष्टमीचे शेवटचे 24 मिनिट आणि नवमीची पहिली 24 मिनिटं. हा केवळ 48 मिनिटाचा काळ आहे, पण या 48 मिनिटात ब्रह्मांडात एक विलक्षण हालचाल होते. जुने जाणकार सांगतात की या काळात निसर्गातील सर्व नकारात्मक शक्ती लुप्त होते आणि केवळ आदिशक्ती जागृत असते. ही तीच वेळ आहे जेव्हा देवी दुर्गेचे चामुंडा रूप धारण करून विश्वातील सर्वात भयंकर असुरांचा अंत केला होता. पौराणिक कथेनुसार याच 48 मिनिटात देवी दुर्गेच्या कपाळातून माता काली प्रकट झाली होती. चंड आणि मुंड या असुरांनी जेव्हा सर्व मर्यादा ओलांडल्या तेव्हा देवीचा क्रोध इतका अनावर झाला की तिचे रूप काळे पडले. या संधिकाळात तिने असुरांचा संहार करून जगाला संकटातून वाचवले. म्हणूनच या रात्रीची पूजा ही केवळ शांततेची पूजा नाही, तर ती विजयाची आणि नकारात्मकतेच्या अंताची पूजा आहे. याच कारणामुळे संधी पूजेत देवीला अतिशय उग्र रूपात पूजले जाते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून या काळात पृथ्वीचा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड अशा स्थितीत असतो की मनुष्याची चेतना थेट उच्च लोकांशी जोडली जाऊ शकते. जणू काही एखादा अदृश्य पूल तयार झाला आहे. असं म्हटलं जातं की 48 मिनिटात जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने एखादी इच्छा व्यक्त केली तर ती थेट दैवी शक्तीपर्यंत पोहोचते, कारण तेव्हा स्वर्गाचे दरवाजे उघडे असतात. या 48 मिनिटाच्या काळात मंदिरात प्रचंड शांतता पाळली जाते. केवळ मंत्रांचा जयघोष होतो. 108 दिवे लावले जातात. का? कारण प्रत्येक दिवा आपल्या शरीरातील एक ऊर्जा केंद्राला जागरूक करत असतो. अनेक लोक या काळात बळी देतात, पण खरा बळी हा प्राण्याचा नसून आपल्यातील अहंकाराचा असतो. असं मानलं जातं की ज्याने या 48 मिनिटात स्वतःवर विजय मिळवला त्याला अष्टसिद्धी प्राप्त होऊ शकते. पण सावध राहा, ही वेळ जेवढी वरदान देणारी आहे तेवढीच ती संवेदनशील आहे. या काळात मनातील विचार शुद्ध नसतील तर त्या ऊर्जेचा विपरीत परिणामही होऊ शकतो. म्हणूनच महाअष्टमीची ही रात्र केवळ जागरणाची नाही, तर स्वतःच्या अंतरात्म्यात डोकावण्याची रात्र आहे.
तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की संधी पूजेत 108 दिवे लावले जातात, पण या मागे केवळ धार्मिक कारण नाही. आपल्या शरीरात 108 मुख्य नाड्या असतात, ज्या ऊर्जा वहन करतात. 108 दिव्यांच्या उजेडात आणि त्या मंत्रोच्चारात एक विशिष्ट व्हायब्रेशन निर्माण होते, जे तुमच्या शरीरातील सुषुम्ना नाडीला सक्रिय करू शकते. कमळ हे आपल्या हृदयचक्राचे प्रतीक आहे. जेव्हा आपण 108 कमळे अर्पण करतो, तेव्हा आपले 108 ऊर्जा केंद्रे त्या परमशक्तीला समर्पित करत असतात. ही प्रक्रिया म्हणजे स्वतःला रिचार्ज करण्याची एक आध्यात्मिक पद्धत आहे. आता प्रश्न पडतो की आपण सामान्य माणसांनी या 48 मिनिटांचा लाभ कसा घ्यावा? 1. मौन पाळा. या 48 मिनिटात शक्य असल्यास शांत राहा. बोलण्याने आपली ऊर्जा खर्च होते, मौनाने ती आत साठवली जाते. 2. ध्यान करा. डोळे मिटून आपल्या कपाळाच्या मध्यभागी थर्ड I लक्ष केंद्रित करा. 3. सकारात्मक संकल्प. ही वेळ अशी आहे जिथे तुमची इच्छा विश्वाच्या शक्तीशी थेट जोडली जाते. त्यामुळे या काळात केवळ सकारात्मक आणि मोठ्या ध्येयांचा विचार करा. 4. दीपदान. शक्य असल्यास आपल्या घरात किमान एक तुपाचा दिवा लावून ठेवा. 26 जानेवारी 2026 ला दुर्गाष्टमीची ही रात्र केवळ परंपरेचा भाग नाही, तर ती एक संधी आहे स्वतःला त्या वैश्विक शक्तीशी जोडण्याची. ही 48 मिनिटं आपल्याला शिकवतात की जेव्हा आपण आपलं मन शांत करतो आणि श्रद्धेने प्रार्थना करतो, तेव्हा ब्रह्मांड देखील आपल्याला साथ द्यायला तयार असतो. तुम्हाला काय वाटतं? विज्ञानाच्या पलीकडेही काही अशी शक्ती आहे का? तुमचे अनुभव किंवा तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. जर तुम्हाला ही माहिती मोलाची वाटली असेल, तर व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही या रात्रीचं महत्त्व कळेल. अशाच अनेक आध्यात्मिक आणि शास्त्रीय रहस्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. दुर्गाष्टमीच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.